श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचा सहाशे बहात्तरवा संजीवन समाधी सोहळा नारायणगाव तालुका जुन्नर येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून उत्साहात पार पडला. मंगळवार दिनांक सव्वीस रोजी मीना नदी तीरावरील संजीवन समाधी श्री हरिस्वामी मंदिर येथे सकाळी सहा ते सात वाजेपर्यंत अभिषेक करण्यात आला. सकाळी साडेनऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत हरिभक्तपरायण स्वामीराज महाराज भिसे पुणे विद्यापीठ यांचे सुश्राव्य हरिकीर्तन उत्साहात पार पडले. दुपारी एक ते अडीच वाजण्याच्या दरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर दुपारी तीन ते सहा या वेळेत श्री हरिस्वामी महिला भजनी मंडळाचा हरिभजनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या सर्व कार्यक्रमासाठी दिवसभर नारायणगाव व परिसर परिसरातील अनेक भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन श्री संत हरिस्वामी देवस्थान ट्रस्ट व नामदेव शिंपी समाज नारायणगाव तालुका जुन्नर यांनी केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
संत श्री नामदेव महाराजांचा संजीवन सोहळा संत हरिस्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये सांस्कृतिक भवनामध्ये अत्यंत उत्साहात पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमाची सुरुवात पहाटे सहा वाजता अभिषेक करून झाली. त्यानंतर स्वामी महाराज भिसे यांचं हरिकीर्तन नऊ साडेनऊच्या दरम्यान सुरू झालं. कीर्तनानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला, हरिभोजन झालं. या संपूर्ण कार्यक्रमासाठी नारायणगाव आणि आसपासच्या परिसरातील सुमारे तीनशे ते साडेतीनशे जण मोठ्या उत्साहात जमली होती. सदर कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी हरिस्वामी देवस्थान ट्रस्ट, समस्त नामदेव शिंपी समाज नारायणगाव यांचा मोलाचा सहभाग लाभ लाभला. सर्व कार्यक्रमामध्ये सर्वांनी झोकून दिलं, त्यामुळं सर्वांच्या परिश्रमातून हा कार्यक्रम पूर्णत्वास गेला. या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर सर्वांच्या चेहऱ्यावर दोन वर्षानंतर हा जो कार्यक्रम होतोय, हा जो संजीवन समाधी सोहळा होतोय, त्याचा आनंद दिसत होता. आणि खऱ्या अर्थाने सर्व नारायणगाव परिसरातील लोकांनी, सर्व भाविक भक्तांनी, सगळं सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये पूर्णत्वास गेला.